श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांना माहिती असेलच की घराचा मुख्य दरवाजा एक अशी जागा आहे जी तुमच्यासाठी घरातून बाहेर पडण्याची आणि तुमच्यासाठी घराच्या आत येण्याची जागा आहे. परंतु घराचा मुख्य दरवाजा इतका महत्त्वाचा का आहे? कारण त्याद्वारेच तुमच्या घरात आनंद येतो. जेव्हा दुःख किंवा संकट येते तेव्हा प्रत्येकाच्या प्रवेशाचा बिंदू हा तुमच्या घराचा प्रवेशद्वार म्हणजे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा मानला जातो. वास्तुशास्त्राविषयी बोलायचे झाले तर ज्या गोष्टींकडे सर्वांचे व्यवस्थित लक्ष असते ते म्हणजे आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार. आज मी त्याबद्दलच बोलणार आहे, जे प्रत्येकासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. ते जाणून घेणे हे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, सकाळी मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा? जेव्हा तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठता तेव्हा झोपेतून उठल्यावर फ्रेश झाल्यावर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घराची कडी उघडणे. आपल्या मनात एक गैरसमज आहे की लक्ष्मी फक्त संध्याकाळीच येते, पण मी तुम्हाला सांगते मित्रांनो, ब्रह्ममुहूर्ताची वेळ आली तर ब्रह्ममुहूर्तावरती ही लक्ष्मी गरुडावर बसलेला नारायणासोबत प्रवास करत असते आणि त्यावेळेस आलेली ही लक्ष्मी स्थिर लक्ष्मी असते, कारण ती नारायणासोबत येते. आणि जी लक्ष्मी घु घुबडावरती बसून फिरते ती लक्ष्मी त्वरित येते आणि त्वरित जाते, म्हणजे ती चंचल लक्ष्मी असते. यामुळे ज्यांच्याही घरात बरकत होईल किंवा बरकत आहे त्यांनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. कारण प्रत्येकाला वाटत असते की घरात पैसे येत राहावे, परंतु आलेला पैसा लगेचच जर निघून जातो तर अशा पैशांना महत्त्व नसते. मात्र पैसा जास्त काळ सोबत राहावा, जसं की जर पैसा दागिने तुम्हाला कायमस्वरूपी मालमत्ता म्हणून हवी असेल तर त्यासाठी तुम्ही मुख्य दरवाजाच्या काही रीती पाळल्या पाहिजेत. मुख्य दरवाजा किती वाजता उघडावा हे तुम्ही लक्षात ठेवावे. मित्रांनो, वेळ स्वतः ठरवा, कारण प्रत्येकाच्या उठण्याची वेळ पद्धत ही वेगळी असते. त्यामुळे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा प्रकाश येण्यापूर्वी म्हणजे सूर्योदय होण्यापूर्वी किंवा सूर्याची किरणे पूर्णपणे उगवण्यापूर्वी दरवाजा स्वच्छ करा.
आपण हे केले, या नियमांचे पालन केले तर घरात जी काही गरिबी आहे त्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. बघा, फक्त एक गोष्ट केल्याने आपण गरिबी मुक्त होतो असेही नाही. गरिबी ही धर्मग्रंथात अशी गोष्ट आहे जी रक्ताच्या बीजासारखी असते. म्हणजे काय, तर तुम्ही रक्तबीजाला जाणता, कारण माता दुर्गा ज्याला दररोज मारायची त्याच्या रक्ताचे थेंब पृथ्वीवरती पडत होते आणि त्याच्यापासून एक नवीन राक्षस जन्माला येत असे. त्याचप्रमाणे गरिबी ही अशी आहे, एक कर्ज घेतले की कर्जाचा बोजा हा वाढत जातो, दुसऱ्या काही कारणास्तव दुसरे कर्ज घेतले जाते आणि पुन्हा अडचण आली की तिसरे कर्ज. बघा, कोणतीही गोष्ट फक्त एकदा करून होत नाही आणि फक्त एक गोष्ट करून कधीही गरिबी दूर होत नाही. असे समजू नका की तुम्ही अशी पूजा करत राहाल, पण जर तुम्ही नियम न पाळता पूजा केली तर लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मीला बोलवण्याची हीच योग्य वेळ. यावेळी मुख्य दार उघडा. बरं, आता घराचा मुख्य दार उघडण्याची वेळ तुम्हाला माहिती आहे. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडता तेव्हा सर्वप्रथम तुम्ही तुमचे घर स्वच्छ केले पाहिजे. तुम्ही खोल साफसफाई करू शकता, जी आतून साफसफाई केली किंवा तुमच्या स्वयंपाकघरात किचन आणि त्यानंतर मुख्य दरवाजाची साफसफाई तुम्ही स्वतः केली पाहिजे. त्यानंतर आधीच आपल्या घराच्या बाहेरची साफसफाई करण्याची चूक अजिबात करू नका आणि मग आतील साफसफाईची सुरुवात. प्रथम आपण आपल्या स्वयंपाकघरातून साफसफाईची सुरुवात केली तर ती मुख्य दरवाजापाशी येते. उलटं काम कधीच करू नका, कारण बघा, साफसफाई म्हणजे फक्त साफसफाई होत नाही तर नकारात्मकता आहे, गरिबी आहे जी आपल्या घराबाहेर ढकलते. बाहेरून कधीही घरात आत जर तुम्ही साफसफाई करत आलात तर हीच तुमच्या आयुष्यात खूप मोठी चूक ठरते. बाहेर असणारी नकारात्मकता तुमच्या घरात येते आणि त्यामुळे गरिबी वाढू लागते. ही चूक तुमच्या घरात कधीही घडू नये.
म्हणून झाडू नेहमी सकाळीच असतो, तो आतून बाहेरून लावावा. शेवटी तुम्ही तुमच्या घरातील सर्व कचरा जिथे जमा होतो तिथून घराच्या बाहेर काढावा आणि नंतर मग घराच्या मुख्य दरवाजावरती स्वच्छ पाणी ओतून तो दरवाजा साफ करावा. बघा, हे अत्यंत आवश्यक आहे, कारण गरुड पुराणातही पितरांचा उल्लेख केला आहे. आपल्या दारात मुख्य दरवाजात हा आपण दररोज उपाय केला तर पितरांना सद्गती मिळते, ज्यांना शांतता शीतलता मिळते. आता जे लोक फ्लॅटमध्ये राहतात त्यांनी थोडे पाणी कापडावरती घेऊन ती जागा नीट पुसून घ्या. कापड आणि पाण्याने ती जागा स्वच्छ करा. गोमूत्रात हळद आणि गंगाजल मिसळल्यास किंवा प्रथम गोमूत्र शिंपडा, प्रथम गोमूत्र आणि त्यानंतर गंगाजलात हळद मिसळून घराच्या मुख्य दारापाशी शिंपडा. बघा, चांगली असणारी ही प्रत्येक गोष्ट घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करते आणि वाईट गोष्ट देखील मुख्य दरवाजातून प्रवेश करते. म्हणून प्रवेशद्वार नेहमी खूप चांगला ठेवा. ते इतकं सकारात्मक होईल की कोणतीही वाईट गोष्ट तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचा मुख्य दरवाजा इतका शक्तिशाली बनवा की सर्व नकारात्मक आणि वाईट गोष्टी ज्या काही घडतील त्या तुमच्या मुख्य दरवाजावरतीच संपून जातील आणि मुख्य प्रवेशद्वारावरून चांगले आणि आनंददायी प्रसंग तुमच्या घरात येऊ शकतील. हा प्रयत्न नक्की करा. म्हणून त्यासाठी आधी गोमूत्र आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडा आणि त्यानंतर एक स्वस्तिक आपल्या दरवाजावरती बनवा. कारण तुमच्या घराच्या मुख्य दारावरील उंबरठा रोज स्वच्छ कराल, स्वस्तिक बनवाल तर तुमच्या उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने तुमच्या घरात लक्ष्मी आगमन करेल. जर तुम्ही हळद आणि गंगाजल मिसळून थोडेसे कुंकू घेऊन त्यामध्ये थोडं पाणी मिक्स कराल आणि त्याने जर तुम्ही दररोज स्वस्तिक काढायला सुरुवात केली तर रोग घरातून निघून जाईल, भांडणे दूर होतील, समस्या संपतील आणि हळूहळू घरात सकारात्मकता येईल, चांगल्या गोष्टी होऊ लागतील. पण काही लोक खूप अस्वस्थ होतात. त्यांना असे वाटते की ते फक्त दहा दिवस करतील आणि मग काहीतरी चमत्कार होईल किंवा परिणाम लगेचच दिसेल. अशी काळजी करत बसतात, परंतु याचा काहीच उपयोग होत नाही. बघा मित्रांनो, जेव्हा या गोष्टींचा खूप प्रभाव पडू लागतो तेव्हा ती खूप प्रभाव देते, परंतु त्या गोष्टी करण्यास बराच वेळ जातो. सहा महिने लागतात, कधी कधी एक वर्षही लागतो. हा प्रभाव बराच काळ टिकतो. जेव्हा तुम्ही तुमच्या घरापासून लांब जाता, बाहेर जाता किंवा आजारी पडता तेव्हा तुम्ही हे करू शकत नसाल तरीही त्याचा प्रभाव तुम्हाला जाणवतो. म्हणून हे काम नक्की करा, विश्वासाने करा. तुमच्या या गोष्टींनी देवी लक्ष्मी त्याचं फळ तुम्हाला नक्कीच देईल. घराची भरभराट होईल, घरात आर्थिक प्राप्ती येईल, घर सुख समृद्धी पैशांनी ऐश्वर्याने भरून जाईल. तर मित्रांनो, आजपासून आत्तापासून प्रत्येकाने हे नियम नक्कीच लक्षात ठेवा आणि घराचा मुख्य प्रवेशद्वार उघडल्यानंतर या गोष्टी आपल्या घरात आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.